नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता आम्ही आलो आहोत कालभैरवला, है ना? कालभैरवला आलो, पोचलो, वीस मिनिटात पोचलो. काल येणार होतो पण राहिलं आमचं, आता जातोय. आता दाखवते कालभैरव. उज्जैन, उज्जैन. काय महामृत्युंजय द्वार. हो, महामृत्युंजय द्वार इकडे मंगलनाथ मंदिर.
आमचं शेवटचं ठिकाण.
स्वामी नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला, आम्ही आलो आता कालभर.
होय, काल आमचं शेवटचं ठिकाण आता ह्या पिकनिकचं कालभैरव मंदिर.
बोल आता, बोल. कालभर नंतर ट्रेन आहे ग.
ट्रेन आहे म्हणजे बघण्याचं ठिकाण म्हणजे मंदिर,
हा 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 मंदिर, हा शेवटचं तीर्थ म्हणजे हा ह्या ह्या याच्यामधलं ट्रिपमधलं.
शेवटचं तीर्थक्षेत्र ह्या उज्जैन मधलं.
नंतर तर जाऊच अजून आम्ही असं कुठे कुठे पुढच्या नेक्स्ट ट्रिपला.
हा, पण आता ह्या उज्जैन मधलं हे लास्ट.
हा, उज्जैनमधलं हे लास्ट आहे. आज आलोय, आता बघूया किती गर्दी आहे. आमच्याबरोबर राहा तुम्ही
त्यानुसार आपण ठरवू.
हळूहळू. गाडी बघ, गाडी बघ. हे मंदिर ना, हे काय ते एवढं थोडंसं चालावं लागणार आहे. ठीक आहे. सगळे आमचे येलो टोपीवाले गेलेत पुढे. आप तुम्ही ना लावला महाकाल?
नाही, तुम्ही लावून घेतला, परत घेतला तुम्ही?
मग काय?
आम्ही त्या काल
चलो चलो, हमारे वाले आगे गए.
चलो चलो,
आणि परत लावला.
परत लावून घेतला आम्ही. जाऊ दे.
बोला हो, आता आम्ही कालभैरवच्या मंदिरात चाललेलो आहोत.
बोलली मी. आता तुम्ही बोला ना, तुम्ही बोला ना.
आम्ही चाललो आहोत आता काल कालभैरव मंदिराचं दर्शन घ्यायला, देवताचं दर्शन घ्यायला चाललेलो आहोत.
हा, काल काल जाणार होतो, राहिलं, मी गर्दी होती.
काल गर्दी जरा जास्त असल्यामुळे, नाही काल नाही परवा,
काल काल सकाळी नाही, परवा परवा परवा.
नाही नाही परवा परवा गर्दी जास्त असल्यामुळे आम्हाला जाता आलं नाही.
हा,
तर आज आम्ही त्याचं दर्शन घ्यायला निघालो. आज गर्दी जरा सोमवार आहे आणि गर्दी जरा कमी आहे.
स्पेशालिटी सांगा, बॉटल बिटल दाखवा.
असू दे, आपलीच झाली अडीचशे माणसं.
टोप्या पिवळ्या टोप्यात
पिवळे डोळे दिसते.
वो हमारे टोपीवाले आगे.
हो.
पिवळ्या टोपीवाले बघा, हाय करा. पिवळ्या टोपीवाले बघा म्हणजे दिसत नाही.
आम्ही बघू तुमच्या चॅनल.
आम्ही नाही आलो. टोपी काढतो ना.
एवढं जवळ आलो आता. हात पण वर करायची गरज नाही. असे कशी माणसं संध्याकाळचं तर खूपच गोंधळ असतो. हा काय काय बघा, हाय करा. हाय. काय नाव आहे तुमचं? प्रज्ञा सावंत. आपण आहेत ना? तुमचं काय? अनघा सावंत. आपलं काय बरं? शुभदा गावस आणि हे पण सतीश सावंत पण बिझी आहेत. तर तेच सांगत होते, फोटो काढायला पाहिजे सगळ्यांना. आता तो.